नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रिकेची बुलंद आवाज सरकार लाईव्ह न्यूज. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात ग्रामीण भागातली हे परिस्थिती, ही दुर्दशा आपण पाहू शकता की हे रस्ता ये जा करण्यासाठी गावकऱ्यांना, नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. आपण पाहू शकता की या नाल्यातून लोकांना जाण्यासाठी किती कष्ट करावे लागते. इथले नागरिकांनी आपली व्यथा आमच्याकडे मांडलेली आहे, ते सविस्तर पाहण्यासाठी आमची रिपोर्ट पहा. नांदेड जिल्ह्यात हदगाव तालुक्यातील लोहा लहान तांडा गावचा वहिवाट रस्ता तत्कालीन खासदार राजू सातव यांच्या खासदार निधीतून सन दोन हजार बारा तेरा या वर्षी रस्त्याचे सिमेंटकरण करण्यात आले होते आणि तेव्हापासून हा रस्ता गावाच्या दळणवळणासाठी वापरात आहे. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे सदर रस्त्यावर असणाऱ्या ओढावरील पूल पूर्णपणे वाहून गेलेला आहे. त्यामुळे सदरील रस्त्यावरून दळणवळण करणे ग्रामस्थास अडचणीचे आणि महिला व वृद्धांसाठी धोकादायक झालेले आहे.
तर एकच व्यथा सांगायची आहे आम्हाला, हे तंडा आमचा दीडशे पूर्वीपासून आहे इथं. हे मुख्य रस्ता आहे आम्हाला. या रस्त्याचा येण्या जाणं आम्हाला एवढी तकलीफ आहे. शेतातली माल जाग्यावर पडून आहेत. सहा महिन्यापासून या जायला पाठीवर माणसं घेऊन जावं लागते. बिमार पडले बाया पोरी तर कोणाला काही दशा नाही. शासन आमच्याकडे कोणी बघायला तयार नाही. शासनाला एवढीच विनंती करतो आम्ही, कोणीतरी लक्ष घालून आमचा हे रस्ता करून द्यावा, एवढी हात जोडून आमची त्याला विनंती आहे.
आम्हाला रस्ता पाहिजे. आम बेमार पडल्यावर आम्ही काय माल आमच्या घरामध्ये आहे, पोट न्यायचं नाही, काही नाही. घरामध्ये आमचा लई त्रास आहे आम्हाला या रस्त्यात.
मला पण रस्ता व्हायला पाहिजे. आमचं लेकर आहे शिकणार, असंच ते मुरुम टाकले वाहून चालले, असंच चालले, कसे घरी थांबले, पोराला पाणी आले तर असं आहे आमची रस्ता.
सरकार लाइव न्यूज, स्वतंत्र पत्रकारिता की बुलंद आवाज.